पळून जाऊन लग्न करणे आता कठीण होणार. लग्न आणि घटस्फोटांचे लेखी करार करण्यावर बंदी, असे केल्यास वकिलावरच कारवाई होणार. कायद्याने नोटरींना घटस्फोटाचे आणि लग्नाचे लेखी करार करता येत नाहीत. याबाबतीत न्यायालयाचा अधिकार असतो. तर मित्रांनो, बातमी अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तसेच ताज्या बातम्यांसाठी आपल्या A T V Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे घंटीचे बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, प्रेमविवाह आले अडचणीत, केंद्रीय कायदा मंत्रालयाने केले आदेश पारित. प्रेमाला विरोध झाल्यानंतर घरातून पळून जाऊन धार्मिक स्थळांवर लग्न केली जातात. त्यानंतर वर-वधूद्वारे वकिलांकडून नोटरी म्हणजेच लग्न केल्याचा लेखी करार केला जातो. तो विवाह कायदेशीररित्या मान्य केला जातो. परंतु आता केंद्रीय कायदा आणि न्याय मंत्रालयाने लग्न आणि घटस्फोटासाठी लेखी करारासाठी नोटरी करण्यावर बंदी घातली आहे. धक्कादायक बाब म्हणजे जे अशा प्रकारे नोटरी करतील त्या वकिलांवर शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे. आता कुठल्याही धर्माच्या रीतिरिवाजानुसार केलेल्या विवाहांचे तसेच घटस्फोटांचे लेखी करार नोटरी करणे बेकायदेशीर ठरवण्यात आले आहे. केंद्रीय कायदा मंत्रालयाने या संदर्भातील आदेश पारित केलेले आहेत. विवाहाचे किंवा घटस्फोटाचे करार करून देणाऱ्या नोटरींवर शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे. यापुढील काळात विवाह आणि घटस्फोटांचे लेखी करार नोटरी करता येणार नाहीत. प्रेमविवाहाच्या प्रकरणात नोटरी केली जाण्याची पद्धत सर्रास दिसून येते. विविध धार्मिक ठिकाणी विवाह धार्मिक विधीनुसार पार पाडले जातात. धार्मिक विधी झाल्यानंतर विवाहासंदर्भात लेखी करारासाठी नोटरी केली जातात. विशेषतः पालकांच्या संमतीशिवाय होत असलेल्या प्रेमविवाहात नोटरीचा वापर मोठ्या प्रमाणात होत असल्याचे दिसून येते. पण आता केंद्र सरकारने विवाह तसेच घटस्फोटांचे लेखी करार नोटरी येणार नाहीत असे स्पष्ट आदेश काढले आहेत. नोटरींची नियुक्ती ही मॅरेज ऑफिसर म्हणून करण्यात आलेली नसते, त्यामुळे त्यांना विवाह तसेच घटस्फोटांचे लेखी करार करता येणार नाहीत असे आदेशात म्हटले आहे. ॲड समीर माने म्हणाले, आम्ही या निर्णयाचे स्वागत करतो, कारण या नोटरी प्रक्रियेमुळे अनेक बनावट प्रकरणे उघडकीस आली होती. नोंदणीकृत विवाह प्रक्रिया आता हायपर स्थानिक स्तरांमध्ये विभागली गेली आहे. महापालिका विवाह प्रमाणपत्रे जारी करू शकतात. दरवर्षी दहा हजारांहून जास्त नोंदणीकृत विवाह. या संदर्भात पुणे जिल्हा विवाह नोंदणी अधिकारी संगीता जाधव म्हणाल्या, नोंदणी व मुद्रांक विभागाअंतर्गत नोंदणी विवाह केले जातात. गेल्या काही वर्षांपासून नोंदणी विवाहाला जास्त पसंती दिली जात असल्याचे स्पष्ट झाले आहे. यंदाच्या वर्षी चार हजार पाचशे तीस नोंदणी विवाह झाले आहेत. दरवर्षी साधारणपणे दहा हजारांहून अधिक नोंदणी विवाह होतात. नोटरी म्हणजे विवाह अधिकारी नव्हे.
कायदा विभागाचे उपसचिव राजीव कुमार यांनी हे आदेश पारित केले आहेत. नोटरींची नियुक्ती नोटरीज ॲक्ट एकोणीसशे बावन्ननुसार केलेली असते. कायद्याने नोटरींना घटस्फोटाचे आणि लग्नाचे लेखी करार करता येत नाहीत, कारण ते विवाह अधिकारी नाहीत. अशी कृती ही कायदाबाह्य असेल आणि ती शिस्तभंग समजून संबंधित नोटरीवर कारवाई केली जाईल. ही कारवाई नोटरी ॲक्ट एकोणीसशे बावन्न आणि नोटरीज रूल एकोणीसशे छप्पनमधील तरतुदींनुसार केली जाईल, असे या आदेशानुसार नमूद करण्यात आले आहे. काही दिवसांपूर्वी ओडिसा उच्च न्यायालय, मध्य प्रदेश उच्च न्यायालय आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने देखील नोटरीमार्फत केलेल्या विवाह आणि घटस्फोटाचे लेखी करार करू नये असे आदेश दिले होते. त्यानुसार केंद्र सरकारच्या कायदा विभागाने हे परिपत्रक प्रसिद्ध केले आहे. लग्न, विवाह प्रमाणपत्र किंवा घटस्फोट करण्याचे कोणतेही कायदेशीर अधिकार नसताना काही नोटरी लग्नाचे किंवा घटस्फोटाचे पेपर तयार करून देतात. अशा नोटरी केलेल्या पेपरवर सर्वसामान्य लोक विश्वास ठेवतात. त्यातून अनेक फसवणुकीचे प्रकार घडत आहेत. अनेक लोक नोटरी केलेल्या घटस्फोटाचे पेपर घेऊन येतात आणि आमचा घटस्फोट झालेला आहे असे सांगतात. मात्र आपण हे लक्षात घेतले पाहिजे की भारतातील विवाहासंदर्भातील कायद्यानुसार लग्न लावण्याचे अधिकार विवाह निबंधक आणि भटजी मंदिरातील पुजारी यांच्याकडेच आहेत. तसेच घटस्फोट करण्याचा कायदेशीर अधिकार फक्त आणि फक्त न्यायालयांना आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच या बाबतीत आपलं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.